मंडळी, हवामान विभागाच्या अंदाजानुसार शनिवारी छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड आणि धाराशिव तर खानदेशातील नंदुरबार, जळगाव आणि धुळे व त्यासोबतच नाशिक, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज वर्तवलाय. हवामान विभागाच्या माध्यमातून सोमवारी विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार पाहिलं तर आज नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याच्या काही भागांमध्ये हलक्या स्वरूपामध्ये पावसाच्या सरी पडतील असा अंदाज आहे. रविवारी छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव आणि हिंगोली तर खानदेश पट्ट्यातील जळगाव, धुळे तसेच नंदुरबार व नाशिक, पुणे, सांगली, सोलापूर आणि विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यातील काही ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर सोमवारला संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यामध्ये मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून मध्य महाराष्ट्रातील नाशिक त्यासोबतच सोलापूर, सातारा, सांगली, पुणे आणि खानदेश या ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.